आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
अचकनहळ्ळीत अंजली दमानिया यांच्या हस्ते नारी शक्तीचा सन्मान सोहळा. अचकनहळ्ळी, तालुका जत इथं नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून अंबिका नवरात्र उत्सव मंडळच्या वतीनं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या हस्ते महिलांचा सत्कार करण्यात येणार आहे. दिनांक एक सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विक्रम फाउंडेशनच्या संचालिका वर्षा सावंत राहणार आहेत. समाजातील योगदान असणाऱ्या नारी शक्तींचा सन्मान करण्यात येणार आहे. हा सन्मान निर्भय व निर्भीडतेचं प्रतीक म्हणजेच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्षावहिनी विक्रमसिंह सावंत उपस्थित असणार आहेत. हा कार्यक्रम अचकनहळ्ळी ग्रामपंचायत समोर बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता होणार आहे, असं आवाहन जय अंबिका नवरात्र उत्सव मंडळ अचकनहळ्ळीचे सदस्य व उपसरपंच समाधान शिंदे यांनी केलं आहे. यावेळी सरपंच सुनंदा कोळी, मधुकर शिंदे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश कोळी, ग्रामपंचायत सदस्य वैशाली कोळी, देवस्थान सचिव बबन शिंदे, तंटामुक्त अध्यक्ष किसन शिंदे, हेमंत भोसले, पांडुरंग शिंदे, अजय शिंदे, नंदकुमार शिंदे, सिद्रय्या कटरे उपस्थित होते. शिंदे म्हणाले की, जय अंबिका नवरात्र मंडळच्या वतीनं गेल्या दहा वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम व कार्यक्रम आयोजित केले जातात. सामाजिक जनजागृतीचा व महिला सक्षमीकरण व सबलीकरण या उपक्रमाचा भाग म्हणून महिला निर्भया बनाव्यात याकरता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. मंडळाच्या वतीनं गेल्या आठवड्याभरात भजन, अभंग सादरीकरण, संगीत खुर्ची, पाककला, उपवासाचे पदार्थ स्पर्धा, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र अरळी यांचे आरोग्यावर बोलू काही या विषयावर मार्गदर्शन, भारती हॉस्पिटलच्या वतीनं सर्व रोगनिदान शिबिर, बालरोग तज्ज्ञ तथा लेखिका डॉक्टर सरिता पट्टणशेट्टी यांचे बालसंस्कार व संगोपन या संदर्भात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन, रेकॉर्ड डान्स स्पर्धा, पारंपरिक खेळ गरबा दांडिया, हरिभक्तपरायण पवन वनमोरे महाराज यांचा कीर्तन सोहळा, दसरा सोहळा असा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
जय अंबिका नवरात्रोत्सव मंडळ अचकनहळ्ळी यांच्या वतीने दोन हजार सातपासून हे मंडळ सुरू झालेलं आहे. मंडळाच्याकडून दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं व ते विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षीही विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावर्षी एक ऑक्टोबर रोजी सामाजिक कार्यकर्त्या व एक निर्भीड असं आपलं मत मानणाऱ्या अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्त्या एक तारखेला अचकनळी येथे सायंकाळी सात वाजता ज्या समाजापासून वंचित ठेवलं जातं, ज्या महिलांना म्हणजे विधवा महिलांचा सन्मान केला जात नाही, अशा महिलांचा सन्मान करणे, माझ्या अचकनहळ्ळी गावामध्ये माजी सैनिक या म्हणजे माजी सैनिक संख्या जास्त आहे, आजी सैनिक संख्या जास्त आहे, त्याही महिलांचा सत्कार करणे व महिलांना निर्भीडपणे बाहेर पडण्यासाठी किंवा आपलं जे मत आहे प्रखर मत मांडण्यासाठी ज्या एक ताकद निर्माण व्हावी या दृष्टीनं आम्ही एक तारखेला अंजली दमानिया यांना निमंत्रित केलेलं आहे. तर त्या एक तारखेला सायंकाळी सात वाजता अचकनहळ्ळी येथे कार्यक्रमास येणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून अंजली दमानिया आहेत आणि प्रमुख कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौ वर्षा विक्रमसिंह सावंत हे उपस्थित राहणार आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.